काका गणेश मंडळाच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज गणरायाच्या महाआरतीच्या औचित्याने आपण सारे या ठिकाणी एकत्रित आलेले. काका गणेश मंडळाच्या या सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले ते लातूर जिल्हा जगदीश बावणे, लातूरचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, ज्यांनी आपल्याला या ठिकाणी एकत्रित केलं आणि जे या परिसराच्या प्रथा परंपरेनुसार गणेश चतुर्थीच्या निमित्ताने ते आपल्याला एकत्रित करतात, ते माझे स्नेही विलास सहकारी साखर कारखान्याचे, विलास सहकारी बँकेचे संचालक, बुलढाणा अर्बन चे संचालक आणि डेव्हलपर सूर्यकांत कातळे, तुमचा पाटील म्हणून सुद्धा उल्लेख केला आहे का तसं काही? कारण आम्हाला सूर्यकांत कातळे हेच माहीत होतं, त्यांनी कातळे पाटील असं सांगितलं तर ते नाही नाही असं म्हणतात. कातळे, सूर्यकांत कातळे नाही, पाटील असतं तर तुम्हाला लगेच तिकीट द्यावं लागलं असतं. सतीश साळुंके, गोटू यादव, समत पटेल, दत्ता सोमवंशी, विजय deshmukh, सचिन पाटील, आमचे इतर सगळे सहकारी, काका गणेश मंडळाचे सारे सन्माननीय पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, सदस्य, आणि या परिसरातील गणेश उत्सवाच्या निमित्तानं इथं मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले भक्तगण, बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या, गणेश उत्सवाच्या मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. गणराया आपल्या जीवनातले सारे विघ्न दूर करो, आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी प्रदान करो, अशाच गणरायाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो. काका गणेश मंडळाच्या वतीनं आज एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी त्यांनी पुन्हा एकदा साकारलेला आहे. गेल्या वर्षी मी आलो होतो, गेली अनेक वर्ष मी येतोय आणि त्यांचं कार्य पाहिल्यानंतर खरंच मला मनापासून कौतुक करावंसं वाटतं की स्तुत्य उपक्रमाने गणेश उत्सव साजरा करण्याची नवी परंपरा तुम्ही या ठिकाणी सुरू केली आणि ती नियमित तुम्ही पाळताय, याबद्दल खरंच आपले आभार व्यक्त केले पाहिजेत आणि धन्यवाद दिले पाहिजेत. मी गेल्या वर्षी आलो होतो आणि गुरुमाऊली उपस्थित होते. चक्री भजन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आपण सगळेच काही तास गुरुमाऊलीच्या सानिध्यामध्ये घालवले आणि गेल्याही वर्षी आपण सायकलचं वाटप हे ठेवलं होतं. मी गेल्या वर्षी तुमच्याकडनं काही लोकांनी प्रेरणा घ्यावी आणि जशा सायकली तुम्ही इथं वाटता तशा शहरात इतरत्र सुद्धा सायकली वाटाव्यात अशी अपेक्षा मी व्यक्त केली होती, पण अजूनही काही ती प्रेरणा कोणी घेतली असं मला जाणवत नाही.
त्यामुळं सूर्यकांत कातळेला माझी अशी विनंती आहे की जसं सायकल वाटप तुम्ही या प्रभागामध्ये सुरू केलं आहे, तुम्ही आता 4 प्रभागाचे अध्यक्ष आहात, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्या 4 प्रभागामध्ये तरी किमान असे काही स्तुत्य उपक्रम गणेशोत्सवाच्या निमित्तानं सुरू व्हावेत अशी अपेक्षा आज या निमित्तानं व्यक्त करतो. ॲडव्होकेट किरण जाधव प्रभाग क्रमांक 5 मध्ये करणार होते, पण नाही, आता नवरात्र करू, आता एका राजकीय पक्षाच्या अध्यक्षाकडनं आणखी तुम्हाला काय अपेक्षा असू शकते? बघू, करू. सूर्यकांत कातळेकडनं जर तुम्ही ऊर्जा घेतली, आज रात्री तुम्हाला सायकली उपलब्ध करून देतील ते, आणि उद्या सायकल वाटप सुद्धा तुम्हाला करता येईल. खरंच मी सायकल पाहिल्या, मी त्यांना विचारलं, टाटा कंपनीच्या त्या सायकल आहेत आणि फुल साईज आहेत, म्हणजे अगदी कुठल्याही वयाचा व्यक्ती त्याचा उपयोग करू शकतो. 100 सायकलचं तुम्ही वाटप या ठिकाणी केलं. गेल्या वर्षी 100, गेल्या वर्षी 11 होत्या, या वर्षी 100 आहेत, 101, पुढच्या वर्षी बहुतेक 1003 वगैरे. तर खरंच मला मनापासून कौतुक करावंसं वाटतं की, आणि त्यांनी पेडल टू प्रोग्रेस एक ब्रीद वाक्य या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि काही उपक्रम त्यांनी ध्यानीमनी संकल्प केले आहे. आणि मला असं वाटतं या उपक्रमाच्या माध्यमातून या परिसराचा योग्य पद्धतीनं विकास होईल याबाबत माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. खरं म्हणजे मी आल्यापासून या परिसरामध्ये आपल्याला पाहत होतो, या परिसराकडे पाहत होतो, तेव्हा मला आठवलं की आपण ऐकलंय Delhi new Delhi, Mumbai new Mumbai, this is new Latur. आणि लातूर तर कुठं होतं तुम्हाला माहिती आहे, रत्नापूर तुम्ही उल्लेख केला, हे नवं लातूर आहे.
आपण काही स्वप्न घेऊन इथं आलो. कोणाचे आजी आजोबा इथं आले असतील, घर करून राहिले असतील, आता त्याची मुलं नातवंड इथं गुणा गोविंदानं नांदतायत. ही प्रगती जी झाली ही विलक्षण आहे. आणि आज जी ही भरभराट या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. काही मुलींनी मला या चिठ्ठ्या म्हणा किंवा हे पत्र म्हणा, खरं त्या मुलींचंही मला कौतुक करावंसं वाटतं. आता राज्यामध्ये भलेही मराठी भाषा, हिंदी भाषा याची चर्चा होत असेल, पण लातूरच्या मुलींनी मला इंग्रजी भाषेमध्ये पत्र लिहिलेलं आहे. तेव्हा मराठी आपली मातृभाषा आहे आणि हिंदी ही अधिकृत भाषा आहे, म्हणजे ऑफिशियल हिंदी. या सगळ्या चर्चेमध्ये आम्ही सुद्धा थोडा अभ्यास केला की नेमकी हिंदी काय आहे, ऑफिशियल, आणि इंग्रजी ही जागतिक भाषा आहे. आणि आज ह्या मुलींनी जे काही मला पत्र लिहिलेलं आहे त्यांनी मी आल्याबद्दल आभार मानलेत. खरं म्हणजे तुम्हा सगळ्यांना एक पत्र वाचून द्यायला दाखवायला हरकत नाही, कारण त्यांनी काय लिहिलं हे तुम्हाला सुद्धा म्हणजे समजलं पाहिजे. त्यांनी असं लिहिलं आहे की to Amit Bhaiya Deshmukh sir, thanks for visiting Kaka Ganesh Utsav. Respected sir, I am very thankful to you for visiting Ganesh Utsav in our Prakash Nagar. Also thankful for attending Aarti in our Utsav. You are the best politician in my city. I like your work. You are the role model for me and my family. Such a great moment it is. Seriously, I am so lucky to have a best social worker, also the best politician, deserved to my Latur city.
You develop our Latur city nicely. It is best for all citizens. Also, you are the best citizen as well as best personality. God, Bappa always blessing on you, sir. Your respectfully, Anushka Anil Salunke. Nandini Gajanan Salunke यांनी पत्र लिहिलंय आणि सृष्टी सतीश साळुंके यांनी सुद्धा पत्र लिहिलेलं आहे. तर ह्या सगळ्याच मुलींचं मला खरंच मनापासून कौतुक करावंसं वाटतं. हे लातूरचं भविष्य आहे आणि ही मुलं मुली यांचा विकास आपल्याला घडवायचा आहे, यांना सुरक्षित ठेवायचं आहे. जे जे नवं ते ते लातूरला हवं हे आदरणीय विलासराव देशमुख साहेब नेहमी म्हणत असत. म्हणून आज या सायकल्स या ठिकाणी आपण ज्याचं वितरण करतोय त्यातून एक उत्तम संदेश हा आपल्या नागरिकांपर्यंत जाणार आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. खूप बोलता येण्यासारखं आहे, पण हे काही राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे राजकीय भाष्य या व्यासपीठावरनं करण्याची आवश्यकताही नाही. महाराजांनी काहीतरी सांकेतिक लातूर शहर महानगरपालिकेच्या तिकीट वाटपाचा सुतोवाच केलेला आहे आपल्या सूत्रसंचालकाने, त्यामुळं जनमानसाला जे अभिप्रेत असेल अशी सद्बुद्धी गणराया आम्हाला देवो. शेवटी करता करविता हा गणराया आहे, मग गणराया आम्हाला आपल्याला सद्बुद्धी द्यावो, जेणेकरून जनतेची सेवा करण्यासाठी या नगराचा सेवक म्हणून ज्याला आपल्याला उद्या निवडून द्यायचं आहे तो सामान्य माणसाचा प्रतिबिंब असला पाहिजे. कोणाला तिकीट दिलं पाहिजे? जो तुमच्यातला आहे, जो तुमच्या सुखादुखामध्ये असतो, जो तुमच्यामध्ये वावरतो.
जो सतत तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर दिसतो, तुमच्या हाकेला ओ देतो, तुमच्या अडचणीत धावून येतो, अशाच व्यक्तीला आपल्याला लातूर शहराच्या विकासासाठी तिकीट द्यावं लागेल, त्याला आपल्याला निवडून आणावं लागेल. आणि हे सगळं करण्याची सद्बुद्धी गणराया आपल्याला देईल अशी प्रार्थना या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. आज आपल्यामध्ये उपस्थित होत असताना मला मनस्वी आनंद होतोय. आपलं तर निमंत्रण आम्हाला नेहमी असतंच, पण आम्हीच आपल्याला कळवत असतो की आम्ही येणार आहोत. त्यामुळं आज आम्ही सगळे आपल्यामध्ये सामील झालेले आहोत आपला उत्साह वाढवण्यासाठी, आपल्या पाठीवर कौतुकाची थाप मारण्यासाठी आणि आपला सहकारी आपल्या परिसरामध्ये काय करतोय किंवा आपले सहकारी काय करतायत हे जवळून पाहावं यासाठी देखील आम्ही इथे येत असत. आणि म्हणून आपले सगळ्यांचे मी मनापासून पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आता याची लॉटरी तुम्ही घेतली होती असं कळतंय, त्यामुळं ज्यांना छान लॉटरी लागलेली आहे त्या सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो.
सायकोलॉजीतील संदेश.
आणि ज्यांना लॉटरी लागली नाही त्यांना पुढच्या वर्षी लॉटरी लागेल अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि एकदा ज्याला लॉटरी लागलेली आहे पुढच्या वर्षी पुन्हा त्याला लॉटरीचं तिकीट देऊ नका, असा काही आहे की नाही नियम? म्हणजे एकदा करावं लागेल. हां, कारण कसं असतं, ईश्वराची जर कृपा असेल तर त्यालाच पुन्हा पुन्हा लॉटरी लागते. ईश्वराची कृपा असेल, हा म्हणजे तुमचं माझ्यासारखंच आहे बहुतेक. त्यामुळं म्हणजे कितीही कुणीही विघ्न आणण्याचा प्रयत्न केला तरी गणराया आहे ते दूर करण्यासाठी, हे यातनं आपल्याला लक्षात येतं. म्हणून आपल्याला आपले पंडित सांगतात ना की बाबा सकाळी उठल्यानंतर ओम गण गणपतये नमः असा एक मंत्र म्हणा, म्हणजे तुमचे सगळे विघ्न हे दूर होतील. आहे असंच आहे ना? मग उद्यापासून सुरू करा. खरंच माझ्या सगळ्याच सहकाऱ्यांचं मला मनापासून कौतुक करावंसं वाटतं. आणि अभय साळुंखे इथं आहेत, किरण जाधव इथं आहेत, असे काही सामाजिक उपक्रम सुद्धा याला आपण पाठबळ दिलं पाहिजे. म्हणजे नेहमीच आपल्याच हातून सायकली वाटल्या जाव्यात अशा काही कल्पना असण्यापेक्षा कधी कधी आपणही सायकली वाटाव्यात अशी देखील कल्पना आपल्याला गणराया देवो ही गणरायाच्या चरणी मी प्रार्थना या ठिकाणी व्यक्त करतो. काका गणेश मंडळाचे सगळेच, अभय साळुंकेंनी सांगितलं की महाआरती कशी होते, आणि ते खरंच म्हणजे सूर्यकांत कातळे त्याच्यामध्ये अगदी बारकावे काय आहेत वगैरे वगैरे, ते आरतीचा सूर थोडा सुद्धा इकडं तिकडं गेला तरी ते खटकतं त्यांना, म्हणजे ते तिथंच दुरुस्त करतात लगेच, इकडं तिकडं चाललेलं आहे सगळं लाईन. आणि आमच्या या सहकार्याचा आम्हाला अभिमान आहे, आम्हाला कौतुक आहे की समाजामध्ये अशी माणसं जे लोकउपयोगी उपक्रम राबवत असतात, समाजाची आपली काही नाळ आहे, आपलं समाजाचं काही देणं आहे, सामाजिक अंग आपण आपलं जपलं पाहिजे, हा विचार ते नेहमी उराशी बाळगतात. त्याबद्दल त्या सगळ्यांचंच, सूर्यकांत कातळे तर कॅप्टन आहेत, पण त्यांचे सगळेच सहकारी यांचं खरंच मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं कौतुक करतो आणि सगळ्यांना एक विनंती करतो की आमच्या या सगळ्या सहकाऱ्यांचं टाळ्याच्या गजरात आपण कौतुक केलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.